मी कुडाळची आहे मूळची. सो माझं बेसिक ग्रॅज्युएशन पर्यंत तिकडे झालंय.
हां.
मग मी बाबा वर्दम थिएटर्स नावाचा आमचा तिकडचा एक ग्रुप आहे, नाट्यसंस्था आहे, ज्यामध्ये खूप चांगली दर्जेदार नाटकं केली जातात, खूप मोठ्या मोठ्या व्यक्ती येतात व्हिजिट करायला वगैरे.
हं, हं. अरे वाह! हं, हं.
सो मग मी तिथे नाटकाची खरी सुरुवात केली. ओंकार भोजने तेव्हा आमच्याकडे गेस्ट डिरेक्टर म्हणून आला होता. खूप मजा केली आम्ही. खरं तर आमचं गुहागरला शूटिंग होतं, म्हणजे तिकडच्या लोकांनी मला डोक्यावर घेतलं लिटरली.
अच्छा.
त्यांचं असं झालं की नाही नाही आता इकडे, मग जिकडे आम्ही असू तिथे असायचे, बघायला यायचे. कोकणात जाऊन फिश नाही खाल्लं तर काय.
हं.
अर्थात आता चॅनेल बिनेल असा काही आता विषय राहिलेला नाही. पण पहिलं जे असतं ना की खरंच आपल्या मुलीला या फील्डमध्ये पाठवायचं, बाहेरची माणसं काय बोलतात यापेक्षा आपल्या घरातले आपल्या पाठीशी किती उभे आहेत आणि त्यांचा आपल्यावर किती विश्वास आहे, ही गोष्ट खूप जास्त मॅटर करते. मलाही असंच वाटतं की माझा आजपर्यंतचा ऑडिशनचा एक्सपिरियन्स खूप घाणेरडा आहे. पण मी म्हणते की दुसऱ्याबद्दल वाईट बोलणं ना खूप सोपं असतं, कोणीही बोलू शकतं, पण दुसऱ्याबद्दल चांगलं बोलण्यासाठी गट्स लागतात.
हं.